नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लोणचं. झणझणीत और चटपटीत लोणचं कसं बनवायचं आहे हे आज आपण बघणार आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. कैरी घेण्यासाठी मी इथे मंडीमध्ये आलेले आहे. मंडीमध्ये आल्यानंतर मी इथे गावरान आंबे शोधून काढलेले आहे आणि कडक आंबे बघून घेत आहे. अशा पद्धतीने मी एक एक कैरी इथे शोधून काढत आहे. इथे मी 4 किलो कैरी घेत आहे. ते आपल्याला कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुसून आपल्याला मंडीमध्येच मी कैरी फोडून घेणार आहे. फोडण्याचे साधन नसल्यामुळे मी मंडीमध्येच फोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी तिथे स्वच्छ धुवून घेत आहे आणि एका रुमालाला मी पुसून घेणार आहे. घरापासून मंडी खूप दूर असल्यामुळे मला हे लोणचं इथंच फोडावं लागणार आहे. अशाच पद्धतीने त्या भैयाने मला छान अशी कैरी फोडून देत आहे. जशी पाहिजे होती तशी कैरी मला फोडून मिळाली आहे. इथं आपण बघू शकता, अशा पद्धतीने सर्व कैरी मी फोडून आणलेली आहे आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. इथं आपण बघू शकता, पाहिजे तशी आपल्याला कैरी फोडून मिळालेली आहे.
त्यानंतर मी इथे दालचिनी,
मिरे, लवंग आणि बडीशेप घेतलेली आहे. हे आपल्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ते सर्व बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 वाटी मीठ, 1 वाटी तिखट, 1 वाटी हळद, 2 वाट्या मी मोहरीची डाळ आणि अर्धी वाटी मी इथे धनिया पावडर घेतलेला आहे. 4 ते 5 लाल मिरची घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी इथे लसूण घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कैरीमध्ये सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. ताटामधले सर्व साहित्य मी टाकून घेतलेलं आहे. बडीसोप, दालचिनी, लवंग, मिरे हे सुद्धा आपण मिक्सरमधून काढलेलं आहे, ते त्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर मी लसूणसुद्धा त्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे.
इथं आपण बघू शकता आपलं लोणचं छानपैकी मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण घेऊया 3 पावशेर तेल. 3 पावशेर तेल मी इथं गरम करून घेतलेलं आहे आणि एक लोणचं मसाल्याचं पॉकेट घेतलेलं आहे. इथं तेल आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे. त्यामध्ये मी 5 ते 6 लाल मिरची टाकलेली आहे आणि 4 चमचे मेथी दाणा. इथे आपण बघू शकता मेथी दाणा आणि मिरची छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाला टाकून घेऊया. लोणचं मसाला टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान असं अजून कोमट आहे. कोमट तेल आपण त्या लोणचामध्ये टाकून घेऊया. लोणचामध्ये टाकल्यानंतर जो लोणचामध्ये मसाला आहे तो सुद्धा परतल्या जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व तेल त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व लोणचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लोणचं मसाला टाकल्यानंतर आपल्याला टेस्ट छान येते आणि लोणच्याला तरीसुद्धा येते. इथं आपण बघू शकता आपलं एकदम झटपट आणि साध्या सिंपल पद्धतीने मी लोणचं करून दाखवलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. तुम्हीसुद्धा घरी नक्कीच ट्राय करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.